आई, माझे पाय दुखत आहेत, मला खूप भूक पण लागली, परत चल ना, मला आता चालणे पण होणार नाही, अशी विनवणी सुनीता जामगडे हिचा बारा वर्षीय मुलगा करीत होता. मात्र सुनीताने त्याला तुला काहीतरी खायला आणते, तू इथेच थांब असे बोलली आणि पाकिस्तानात निघून गेली, अशी माहिती सुनीताच्या मुलाने कपिलनगर पोलिसांना दिलेली आहे. नागपूरच्या सुनीता जामगडे वयवर्ष त्रेचाळीस या महिलेने नियंत्रण रेषा पार करून पाकिस्तानात अनधिकृत प्रवेश केल्यामुळे या प्रकरणाला वेगळे वळण आले. ती पाकिस्तानच्या ताब्यात नऊ दिवस होती. त्यानंतर तिला भारताच्या स्वाधीन केले होते. सुना सुनीता ही इंस्टाग्रामवरून पाकिस्तानातील एका ख्रिश्चन धर्मगुरूच्या संपर्कात आली. तो अंगठ्यामध्ये बसवण्यात येणाऱ्या खड्यांचा व्यवसाय करतो. कारगिलजवळील हुंदरमन गावातून एल ओ सी पार करून ती पाकिस्तानात गेली होती. गिलगिट शहरातील झुलीकर नावाच्या युवकाला ती भेटायला जाणार होती, असा दावा सुनीताने पोलिसांच्या चौकशीत केला. सुनीताचा मुलाचीच पोलिसांनी चौकशी केली. त्याला विश्वासात घेऊन विचारणा करण्यात आली. तो म्हणाला की आईसोबत मी बराच पायी चाललो, मात्र काही अंतरावर गेल्यानंतर माझे पाय दुखत होते, म्हणून मी आईला म्हणलो की आता माझ्याकडून चालणे होणार नाही, मला भूक लागली आहे. त्यानंतर आईने खायला काहीतरी घेऊन येते असे म्हणून मला तिथे सोडून समोर निघून गेली. मी तिथे वाट बघत बसलो. शेवटी सायंकाळपर्यंत वाट बघितल्यानंतर माझी काही लोकांनी विचारपूस केली. त्यानंतर मला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले, अशी माहिती मुलाने पोलिसांना दिली. सुनीता सध्या कपिलनगर पोलीस ठाण्यात कोठडीत आहे. तिची रोज चौकशी करण्यात येते आहे. मात्र ती पोलिसांना चौकशीत सहकार्य करत नसल्याची माहिती समोर आलेली आहे. सोमवारी सुनीताची पोलीस कोठडी संपणार असून तिला न्यायालयात हजर करण्यात येणार. तिची पुन्हा पोलीस कोठडी घेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे.